हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत प्राथमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद गोंदिया आणि या गोंदिया जिल्हा परिषदेमधील प्राथमिक शिक्षकांच्या रिक्त पदांचा तपशील आपल्या हाती आला असून ही रिक्त पदे शंभर टक्के सरळ सेवा भरती प्रक्रियेने भरण्यात येणार आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, हा अहवाल जो आहे हा अहवाल सात जानेवारी दोन हजार एकोणवीस रोजीचा आहे, म्हणजेच अतिशय लेटेस्ट अशी माहिती या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर नोकर भरतीविषयक, शिक्षक भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया बिंदू नामावली तपासणी अहवाल दिनांक सात जानेवारी दोन हजार एकोणवीस. विभागाचं नाव आहे शिक्षण विभाग प्राथमिक, संस्था कार्यालयाचं नाव जिल्हा परिषद गोंदिया, पदाचे नाव प्राथमिक शिक्षक, सेवा भरतीचे प्रमाण शंभर टक्के सरळ सेवा. दिनांक तीस अकरा दोन हजार अठरा रोजी मागासवर्गीयांचे सरळ सेवामधील आरक्षण दर्शवणारे विवरणपत्र. या ठिकाणी तीस अकरा दोन हजार अठरा रोजीचं विवरणपत्र दाखवलेलं आहे. मंजूर पद आहेत तीन हजार सातशे बत्तीस, कार्यरत तीन हजार सहाशे एकोणतीस, रिक्त पद आहेत एकशे तीन. या ठिकाणी अनुसूचित जाती बारावायची पद आहेत एकोणचाळीस, अनुसूचित जमाती जादा आहेत दहा, विजा अ पन्नास रिक्त आहेत, भज ब जादा तीस आहेत, भज क एकोणऐंशी रिक्त आहेत, भज ड त्रेचाळीस रिक्त आहेत, एकूण एकशे बेचाळीस पदं रिक्त आहेत. विमाप्र एकोणतीस जादा आहेत, इतर मागासवर्ग एकशे बहात्तर जादा आहेत आणि खुल्याला दोनशे अकरा पदं रिक्त आहेत. एकूण जिल्हा परिषद गोंदियामध्ये एकशे एक्क्याऐंशी पदं रिक्त असल्याचं माहिती समोर येत आहेत. एकूण एकशे एक्क्याऐंशी पदे भरण्यासाठी उपलब्ध आहेत. त्यावरून एस ई बी सी वर्गाकरता सोळा टक्के म्हणजेच एकशे एक्क्याऐंशीचे सोळा टक्के एकूण पहिल्या भरतीत किंवा पहिल्या वर्षात एकूण भरावयाची पदे एकशे एक्क्याऐंशी, एस ई बी सीकरता पहिल्या वर्षात एकूण भरावयांच्या पदांच्या सोळा टक्के येणारी पदे अठ्ठावीस पॉईंट शहाण्णव म्हणजेच पूर्णांकात एकोणतीस पदे. त्याच पद्धतीने भरती प्रक्रियेअंती एस ई बी सी वर्गाची प्रत्यक्ष भरलेली व कार्यरत पदं शून्य आहेत. दिनांक तीस अकरा दोन हजार अठराची सद्यस्थिती प्लस एक बारा दोन हजार अठरा ते एकतीस बारा दोन हजार एकोणवीसची संभाव्य स्थिती, भरती वर्ष एक दिनांक एक बारा ते एकतीस बारा दोन हजार एकोणवीस रोजीचं हे रिक्त पदांचा तपशील पाहूया. रिक्त होणारी अनुसूचित जाती एकोणचाळीस पदं, अनुसूचित जमाती अधिक दहा, विजा अ वजा पन्नास, भज ब अधिक तीस. या ठिकाणी अधिक जे आहेत ती जादा आहेत आणि वजा जे आहेत ते रिक्त आहेत, हे लक्षात ठेवा. भज क एकोणऐंशी पदं रिक्त, भज ड त्रेचाळीस पदं रिक्त, एकूण एकशे बेचाळीस पदं रिक्त. विमाप्र एकोणतीस पदं जादा आहेत, एकशे बहात्तर इतर मागास वर्ग जादा आहेत, एस ई बी सी सोळा टक्के एकोणतीस रिक्त आणि खुला एकशे ब्याऐंशी पदं रिक्त आहेत. एकूणच काय तर एकूण एकशे एक्क्याऐंशी पदाकरता ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. गोंदिया जिल्हा परिषदेमध्ये एकशे एक्क्याऐंशी पदांकरता सरळ सेवा भरती प्रक्रिया पार पडणार आहेत. आणि यातील महत्त्वाची माहिती म्हणजे अशी की एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणवीसपर्यंतची रिक्त पदांचा तपशील घेऊन त्यानुसार सेवानिवृत्तीने होणारे शिक्षकांची संख्यासुद्धा विचारात घेऊन ही भरती प्रक्रिया पार पाडणार आहे. अर्थातच गोंदिया जिल्हा परिषदेमध्ये एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणवीसपर्यंत कोणीही सेवानिवृत्त होणार नसल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे रिक्त पदांच्या संख्येत कोणत्याही प्रकारची वाढ होणार नाही आहे. त्यामुळे गोंदिया जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागात एकशे एक्क्याऐंशी पदाकरिता तीन फेब्रुवारीला जाहिरात येते का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तोपर्यंत अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.